लोकमंगल फाऊंडेशन आणि लोकमंगल बँक यांच्या संयुक्त विद्यमाने माढा तालुक्यातील पूरग्रस्त गावांमधील एक हजार कुटुंबांना मदतीचा हात देण्यात आला.
आमदार सुभाष देशमुख यांच्या सूचनेनुसार आणि श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनीष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली लोकमंगल फाऊंडेशन आणि लोकमंगल बँक यांच्या संयुक्त विद्यमाने माढा तालुक्यातील सीना नदीकाठच्या निमगाव, रिधोरे, तांदुळवाडी या पूरग्रस्त गावांमधील एक हजार कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंची मदत करण्यात आली. यामध्ये फूड पॅकेट, पाणी bottle, towel, napkin, wafers, biscuit पुडे, लहान मुलांचे उबदार कपडे आदी आवश्यक वस्तूंची मदत त्या ठिकाणी जाऊन करण्यात आली. माढा तालुक्यात सर्वात प्रथम मदत केल्याबद्दल या भागाचे आमदार अभिजित पाटील यांनी आमदार सुभाष देशमुख आणि लोकमंगल समूहाचे आभार व्यक्त केले. पूरग्रस्त गावांमधील नागरिकांना लोकमंगल बँकेच्या टीमच्या माध्यमातून एक हात मदतीचा लोकमंगल समूहानं दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी लोकमंगल पतसंस्थेचे संचालक शहाजी साठे, माढा तहसीलदार संजय भोसले, मंडल अधिकारी चराटे, तलाठी, ग्रामसेवक अतुल गवळी, प्रवीण गायकवाड यांच्यासह विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिक उपस्थित होते.
पहिला प्रतिसाद लोकमंगल परिवार जो नेहमीच सुभाषबापू देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक सामाजिक बांधिलकी जपतो, तो जाम जपण्याचं काम आणि पहिली मदत आपल्याला त्या ठिकाणी सुभाषबापू देशमुख लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आज आपल्याला उपलब्ध होते आहे. काही वस्तू उपयोगी असतील, पिण्याचं पाणी असेल, खाण्याचे पदार्थ असतील, लहान मुलांसाठी कुरकुरे बिस्किट असेल, ही जी अत्यावश्यक गोष्टी आहेत ह्या आज बापूंच्या माध्यमातून आमचे शहाजी आणि त्यांचा सर्व बँकेचा लोकमंगल परिवाराने उपलब्ध करून दिलं.
त्यांनी आजपर्यंत समाजासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत आणि तिथं आपण पोचलो पाहिजे हे पहिल्यापासून तळमळ त्यांची आहे. आपले राहुल नगरला ज्यावेळेस झालं त्यावेळेस बापू पहिल्यांदा येऊन भेट देऊन गेलते शिंदे कुटुंबियांची. असं बापूंनी आता काल मला साहेबांचा फोन आला की आपली एक फुला फुलाची पाकळी म्हणून लोकमंगल परिवाराच्या वतीनं एक थोडे थोडे मदत म्हणून आज लोकमंगल परिवाराचे देशमुख साहेब, सुरवशे साहेब, गाडगे साहेब, सर्व त्यांचा स्टाफ आणि लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं ही बापू सुभाष बापू देशमुखांनी जी मदत पाठवली आपल्याला.
समूहाचे सर्वे सर्व आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या सूचनेनुसार जिथं जिथं सीनामाईला पूरग्रस्त भाग आलाय, खूप लोकांना अनेक संकटाला सामोरे जावं लागलेलं आहे. माढ्यात तर खूप मोठी परिस्थिती आहे, त्या ठिकाणी आबा रात्रंदिवस करून इथं ठेवले सोडण्याचा ते प्रयत्न नक्की करत आहेत. पण माननीय आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या सूचनेनुसार जिथं जिथं पूरग्रस्त भाग आहे, जिथं आपल्या लोकांना अडचणीला सामोरे हे संकट दूर व्हावं, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून थोडंसं एक लोकमंगल समूहाकडे थोडीशी एक मदत म्हणून लोकमंगल परिवार नेहमीच सामाजिक बांधिलकी राबवतं. आबा देखील आपल्या परिवाराचे सदस्य आहेत, त्यामुळं बापूंच्या वतीने सर्वांना एक सूचना आहे की आपण लवकरच या संकटातून बाहेर पडावं आणि हे लवकर संकट जावं, त्यासाठी लोकमंगल परिवार, आमदार सुभाषबापू देशमुख, आमदार अभिजित आबा हे भक्कमपणे तुमच्या सर्वांच्या पाठीमागे या ठिकाणी असतील.